नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला डायरेक्ट पिसावर कटिंग कशी करायची मी ते दाखवते, कारण मी पस्तीस छातीचा पेपर कटिंग मी तुम्हाला अपलोड केलेले आहे. आता याची कटिंग कशी करायची आणि स्टिचिंग कशी करायची हे पण मी तुम्हाला दाखवते. तर अगोदर मी जसं पेपर कटिंग केली तसंच मी पूर्ण पेपर अगोदर टाकून घेतलेत आणि पूर्ण मी पेपर आपला आखून घेतले जसं आहे तसंच. आपल्याला याच्यामध्ये कमी जास्त कुठंच करायचं नाही, कारण आपण क्रॉसपट्टीमध्ये पण वाढवलेलं होतं आणि आपली कटोरी पण वाढवलेली होती. तर आपण सगळ्यात अगोदर आखून घ्यायचं आहे सगळीकडून जसं आपला पेपर होता आणि त्यानुसार आपल्याला कटिंग करायचे. हा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे. तर आपल्याला पेपर कटिंग करताना ब्लाऊज पीसामध्ये ॲडजस्ट कसं करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. ऐंशी पॉईंट कपडा आहे हा. हा आपला पाठीचा भाग निघाला पूर्ण. लगेच आपण याची क्रॉस पट्टी कट करून घेऊ. आता आपल्याला याला चार क्रॉस पट्टी लागते, तर हे याच्यात दोन क्रॉस पट्टी निघते आणि अजून दोन ही कट करते, ही दोन म्हणजे आपल्याला दोन्ही बाजूची क्रॉस पट्टी ही होऊन जाते. आता आपण कटोरी उचलणार आहोत आणि आपल्याला कटोरीची कटिंग करायची. तर याचा स्टिचिंग व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे नसेल तर कमेंट करा, कमेंटनुसार पण व्हिडिओ नक्कीच बनवल्या जातील. जेवढं तुम्ही कमेंट करताल त्यानुसार नक्कीच व्हिडिओ बनवल्या जातील. तर आपली ही कटोरी पण व्यवस्थित निघली. आता इथं आपलं थोडंसं आखून घ्यायचं राहिलेलं, तर पुन्हा एकदा मी चेक करते. तर ऐंशी पॉईंटमध्ये भरपूर सारा कपडा उरला जो आपल्याला गळ्याला लागतो किंवा हुकलुक पट्टीसाठी लागतो, पाठीच्या पट्टीसाठी, ते एकदम व्यवस्थित ब्लाऊज हा होऊन जाईल. आता आपल्याला बाही कटिंग कशी करायची, कारण मी याची पेपर कटिंगमध्ये बाही कटिंग दाखवली नव्हती. तर आपल्याला बाही कटिंग कशी करायची मी तुम्हाला ते पण दाखवते ह्या व्हिडिओमध्ये, त्याच्यासाठी कंटिन्यू बघत राहा. आता काय करायचं आहे, साडेआठची आपली असं माप आपलं साडेआठचं बसलं आहे, मोंड्यामध्ये सव्वा आठचंच बसलं आहे. तर याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. तुमचं माप काही पण बसू द्या, कमी जास्त होऊ शकतं घडीनुसार, तर किती पण बसू द्या. तर त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. तर आता ही बसली होती सव्वा आठची, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं म्हटल्याच्या नंतर आपल्याला इथं कपड्याला जॉईंट द्यावा लागेल. तर आपण जॉईंट नंतर देऊ ज्यावेळेस आपल्याला कटिंग करायची. आता साडेतीनची बाही आहे, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला दीड इंच कशासाठी मिक्स करायचं आहे, का ज्या समोरची बाजू आपली फोल्ड होते त्याच्यासाठी आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. आणि अडीच इंचावर मी खाली आकार दिला. आकार दिल्याच्या नंतर दंड घेरा आहे पाच इंच. पाच इंचामध्ये आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचे आणि आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. तर खूप सिंपल पद्धतीने बाही कटिंग पण आहे. आता मला जॉईंट द्यायचं आहे, त्याच्यामुळं मग मी समोरचा भाग हा कट करणार नाही. तर समजा जर घडी बरोबर असते तर मी हा भाग आत्ता कट केला असता, तर आपल्याला थोडासा जॉईंट द्यावा लागेल. तर मी याची कटिंग पुढची ज्यावेळेस मी शिवेन त्यावेळेस करेन. अशा पद्धतीने माझी ब्लाऊजची कटिंग झाली. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.